तर नमस्कार मंडळी, तर मी आज आलेलो आमच्या शेताकडं. संध्याकाळचं वातावरण आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला मी आमच्या गावाकडचं संध्याकाळचं कसं वातावरण असतं ते दाखवतोय. हे बघा, सूर्य किती मस्त दिसायला बघा. तिकडं ठिबक सिंचन चालू केलंय. गावाकडचं वातावरण बघा. तर मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला ही आमची शेती पूर्ण दाखवलेली आहे. त्यामध्ये हे कोबीज दाखवलेली मी तुम्हाला. आता हे बघा, ह्याला कोबीज झालाय, म्हणजे आलाय, हे बघा. आणि काही स्ट्रॉबेरीची झाडं पण मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याला अशी स्ट्रॉबेरी पण आलीत बघा, थोडे लागलेले ते आम्ही खाल्ले, पण पहिल्यांदा पीक केलं पण चांगलं आलं. हे बघा, ही स्ट्रॉबेरी आहे, त्याला आपण तोडून खाऊन बघूया. मस्त आहे. आणि हां, तर मित्रांनो, टोमॅटोची काडी काही झाडं लावली होती, त्याला मस्त कसे टोमॅटो आलेत बा. हे बा, हे असे मस्त टोमॅटो आलेत. हे बा, थोडे पिकलेले आम्ही काढलेत, अजून काही थोडे कच्चे आहेत. आणि इथं पण सेम तेच आहे. हे बघा, हे आमचं छोटंसं बाग आहे, म्हणजे आम्ही माळवं केलं आहे. तर हा आहे मका. हा तुम्ही मका बघू शकता, एक नंबर म मस्त मका आला आहे. बाग तिकडंपर्यंत आहे मका. आणि इथं आम्ही झेंडूचे झाडं लावलेत. हे मखमल झेंडूचे फुलं म्हणतोय ना, त्या प्रकारचं आहे. आणि इथं जे आहे हे लाल लाल माठ म्हणतोय आपण, आम्ही याला लाल भाजी म्हणतोय किंवा लाल माठ सुद्धा म्हटलं जातंय. हे बघा, म्हणजे पूर्ण लाईनीमध्ये झेंडू झाडं आणि त्याच्या खालोखाल बरोबर लाल माठ केला आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आहे, ही पूर्ण एक लाईन जी दिसते ना तुम्हाला तिथपर्यंत, ते आहे कोबीजची, म्हणजे हे कोबीजची लाईन आहे. आणि ह्या साईडला आहे हे घटगड्डे म्हणतोय आपण. हे बघा, ह्याला घटगड्डे आलेत. पूर्ण ऑर्गॅनिक शेती केलेली आहे, कुठलंही खत किंवा असं ह्याचं हे केलेलं नाही. आम्ही ऑर्गॅनिक सेंद्रिय खताचा उपयोग करून आणि गाई म्हशींचं जे शेण असतं त्याचा उपयोग करून आम्ही शेती केलं आहे. तर कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तुम्ही पुढं सगळं बघू शकताय, पूर्ण शेतीच आहे, माळवं केलं आहे. आणि इकडे या मित्रांनो, इकडे जे दिसतंय तुम्हाला ही कोथिंबीर आहे बा. हे बा, हे आहे कोथिंबीर, आपण म्हणतोय ना ज्वारी कोथिंबीर. हे बघा, ह्याची वाढ एवढीच झाली पण त्याला फुलं यायला सुरुवात झाली बा. तुम्ही ओळखू शकताय. हे बघा, ह्याला फुलं यायला सुरुवात झाली. हे ज्वारी कोथिंबीर आहे, ह्याचा वास एक नंबर येतोय. पाक तिकडेपर्यंत पूर्ण एक मागं कोथिंबीरच लावले. ही कोथिंबीर आहे आणि काही लाल माठ पण टाकलाय तसंच, ते उगून आलेत मस्तपैकी. हे बघा, आणि इकडं जे आहेत इकडं जे आहेत हे मुळं आहेत. ही आहेत मित्रांनो मुळ्याची झाडं. हे बघा, याला मुळा आलाय बा. हे बा, हा आहे मुळा. इथं काही म्हणजे जाग्याचा उपयोग करून आम्ही पूर्ण भाजीपाला लावलाय. इथं पण आणि लाल माटच आहे. हे बघा, लाल भाजी जे आपण म्हणतोय. आणि हे बघा मित्रांनो, इकडं आम्ही बीन्स, जे बीन्स म्हणतोय ना, त्या बीन्सची झाडं पण लावलोय मध्ये. हे बघा, हे ही बीन्सची झाडं, याला फुलं यायला सुरुवात झाली आता. मध्ये केळी आहे. तिकडं सुद्धा बघू शकता तुम्ही, पूर्ण माळवाच केलाय आम्ही. हे गेले दोन वर्ष आम्ही करतोय, काही विकतोय आणि काही आम्ही घरी वापरतोय. तिकडं आम्ही इकडं पण बिनीसच केलेत. हे बघा, ही झाडं आहेत ती दिसायला तुम्हाला बिनीसची झाडं आहेत. ह्याला असे छोटी फुलं आलेत बघा, आणि एक पंधरा दिवसानंतर ह्याला बिनीस लागतील. हे बघा, हे दिसाले ना, हे बिनीस आहेत बघा, हे बघा, छोटे आहेत. आणि इकडं पलीकडे बघू शकता तुम्ही, इथं पूर्ण लाल भाजी पेरले आम्ही. कशी मस्त आले बा, पूर्ण सगळी लाल भाजीच पेरले आणि त्याला आता पाणी सोडले संध्याकाळच्या वेळेला. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेली ही आमच्या केळ्या आहेत. ह्याला आता घड आलेत बा. हे बा, हे बा, किती मस्त घड आले बा. आणि इकडे ह्या साईडला पण आता सुरुवात झाली घड यायला. हे बा, इथं एक आहे आणि इकडे एक आहे. ही केळी खायला खरंच खूप म्हणजे खूप गोड आहेत. आणि ही संपूर्ण सगळी शेती दिसायला आम्ही ऑर्गॅनिक केलंय, रासायनिक खताचा उपयोग करून आम्ही शेती करतो. हे गुलाबाचं झाड लावलेलं बघा, हे बघा, हे पर्पल कलरचं आहे, म्हणजे आपण जे म्हणतो ना बेबी पिंक. खरंच किती मस्त फुलं आलेत बघा. आणि संध्याकाळचं त्यांना एवढं, आणि हे झाड जास्त करून उंच नाही होत, फरगडतंय. ह्याला कशा कळ्या आलेत बघा, हे बघा, ह्याला कळ्या आलेत. आणि काही मोगरीची झाडं पण आम्ही लावलेत. हे बघा, हे आहेत, हे मोगरीची झाडं आहेत, ह्याला अजून मोगरी नाही आलेत. आणि तुम्हाला एक मेन गोष्ट दाखवतो मित्रांनो, आम्ही जे शेताला पाणी वापरतोय ते कुठल्याही नदीचं नसून ही आमची एक छोटीशी विहीर आहे, त्याला आम्ही मोटर बसवलंय. ही आमची विहीर आहे, साईडनं खूप झाडं वाढलेत. या विहिरीतून आम्ही पाणी इकडं मोटरीनं वर चढवतोय आणि पूर्ण शेतीला दाखवतोय. आणि पलीकडे दिसतंय ना ते पूर्ण मक्याचं शेत आहे. आम्ही त्याला पूर्ण मका पेरलेला आहे, तो पण भारी आलाय. आणि संध्याकाळच्या वेळेला ना खरंच व्ह्यू एक नंबर दिसतोय आपल्या शेताकडं.